Savali Sarangला मिळाली एकत्र वेळ घालवण्याची संधी. savali Sarang निघाले ड्राईव्हवर. Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. आसमी आणि तिच्या परिवाराचं सत्य शोधण्यासाठी सारंगचे प्रयत्न चाललेले आहेत, पण दुसरीकडे Sarang आणि सावलीमध्ये सुद्धा आता एक नातं तयार होण्यासाठी सुरुवात झालेली आहे म्हणू शकतो. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की अजूनही घरच्यांनी सावलीला एक्सेप्ट केलेले नाही, त्यामुळे तिलोत्तमाला अजिबात आवडत नाही आहे की savali तिच्या रूममध्ये यावी. पण savali तिथे पोहोचते. Sarang आणि तिलोत्तमामध्ये बोलणं चालू असतं. सावलीला तिथे बघून तिलोत्तमा खूपच भडकते, रागावते आणि तिला विचारते की तू इथे काय करतेस. तेव्हा savali तिला म्हणते की मी फक्त तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आले होते. Sarang हे सगळं ऐकतो. त्यानंतर बघायला भेटतंय की तिलोत्तमा काही तिला आशीर्वाद देत नाही. savali आणि Sarang निघून जातात. त्यांना एका कार्यक्रमासाठी पुढे जायचं असतं. तेव्हा Sarang आपल्यासोबत बबलू आणि सोहमला सुद्धा घेत असतो. जेव्हा ते गाडीत बसत असतात तेव्हा Sarang बबलूला म्हणतो की तू पुढच्या सीटवर बस म्हणून, पण बबलू मात्र आता आपल्या वहिनीची बाजू घेतोय आणि त्याच्यासोबत बसायला काही तयार नाही. तेव्हा बबलू लगेच नाटक सुरू करतो आणि म्हणतो की माझ्या पोटात खूप दुखतंय. तेव्हा Sarang आणि savali दोघंही चिंतेत असतात की नेमकं बबलूला अचानक काय झालं. पण हे सगळं बबलू आणि सोहमचं नाटक असतं, कारण या निमित्ताने का होईना Sarang आणि सावलीने एकत्र जावं आणि त्यांच्यामध्ये दुसरं तिसरं कोणी नसावं म्हणून. त्यानंतर बबलू आणि सोहम म्हणतात की दादा आम्ही हे बघून घेऊ, तू आणि वहिनी पुढे व्हा म्हणून, नाहीतर तुम्हाला उशीर होईल. तेव्हा Sarang आणि savali मिळून आता एकत्र जाणार आहेत, पण याच विचाराने दोघंही मात्र टेन्शनमध्ये दिसत आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दोघांना एकत्र वेळ घालवण्याची पहिली संधी मिळालेली आहे, यापासूनच त्यांच्या मैत्रीला सुरुवात होणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला हा ट्रॅक किती आवडतोय, तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.